नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
श्रीक्षेत्र गाणगापूर येथे धरणे आंदोलन. पाहुयात सविस्तर वृत्तांत. श्रीक्षेत्र गाणगापूर येथे काशी विश्वेश्वराच्या भूमीची जशी सुधारणा झाली तशीच सुधारणा गाणगापूर येथे करण्यात यावी, यासाठी जनसेवक शिवकुमार नाटेकर यांच्या नेतृत्वाखाली गाणगापूर येथे एक मे दोन हजार पंचवीस गुरुवारी महाजन आंदोलन करण्यात आले. यावेळी गाणगापूर बंदची हाक दिल्यामुळे सर्व नगरवासियांनी गाणगापूर शहर बंद ठेवून आंदोलनास पाठिंबा दिला. महाराष्ट्रातून शिवसम्राट विद्यार्थी वाहतूक सेना यासारख्या अनेक संघटनांनी या आंदोलनास पाठिंबा पाठिंबा दर्शविला आहे व या आंदोलनकर्त्यांच्या प्रमुख मागण्या अशा आहेत: भाविक भक्तांना उत्तम अन्नछत्राची सोय करावी, राहण्यासाठी भक्त निवासाची व्यवस्था करण्यात यावी, पिण्याचे स्वच्छ पाणी उपलब्ध करून द्यावे, सुलभ शौचालयाची व्यवस्था करावी, पार्किंगसाठी व वाहन व्यवस्था करावी, तसेच सुरक्षेच्या दृष्टिकोनातून संपूर्ण परिसरात सी सी टी व्ही कॅमेरे बसवावे आदी मागण्याकरता श्रीक्षेत्र गाणगापूर येथे श्री शिवकुमार नाटेकर यांच्या नेतृत्वाखाली महाजन आंदोलन करण्यात आले. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला, न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूयात काही क्षणचित्रे.
ಕೊಡಲಾಡದಿ ಮುಚ್ಚಿಟ್ಟ ಕೆಂಡವ ಕಟ್ಟು ಬಿಚ್ಚಿಟ್ಟ ಗಂಡದ ಧೀರ, ಕಣಕಣವನ್ನು ಅಡಿಮುಡಿಯನು ಕೆಣಕಿ ರೋಷ ಬಿಚ್ಚಿಟ್ಟ ಎಂಟದ ಶೂರ, ಕಲಿಕುಲ ಕೆಳಗೆ ಕಡಲಾಳ ಕೆಣಕಿದ ಶೂರ ಈ ಸುಲ್ತಾನ. ಕೊಡಲಾಡದಿ ಮುಚ್ಚಿಟ್ಟ ಕೆಂಡವ ಕಟ್ಟು ಬಿಚ್ಚಿಟ್ಟ ಗಂಡದ ಧೀರ, ಕಣಕಣವನ್ನು ಅಡಿಮುಡಿಯನು ಕೆಣಕಿ ರೋಷ ಬಿಚ್ಚಿಟ್ಟ ಎಂಟದ ಶೂರ, ಕಲಿಕುಲ ಕೆಳಗೆ ಕಡಲಾಳ ಕೆಣಕಿದ ಶೂರ ಈ ಸುಲ್ತಾನ. ಕಲಿಕುಲ ಕೆಳಗೆ ಕಡಲಾಳ ಕೆಣಕಿದ ಶೂರ.
तुमचे चॅनल, हक्काचे channel news twenty four Parbhani Varta चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.